लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाल गावात एका शेतकऱ्याचा शेततळ्यात पाय घसरून मृत्यू. शेततळ्यातले पाईप काढत असताना घडली घटना. बातमी आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यातील पाल गावात शेततळ्यातले पाईप काढत असताना एका शेतकऱ्याचे अपघाती मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीतील पाल गावातील शेतकरी किशोर तेजराव जाधव, वय 42 वर्ष, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे दिनांक 9 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान पाल शिवारातील त्यांच्या स्वतःच्या शेतातील शेततळ्यातले पाईप काढण्यासाठी गेले असता त्यांचा पाय घसरून ते शेततळ्यात बुडून त्यांचा अपघाती निधन झाले. ते त्यांच्या आई वडिलांचे एकुलते एक होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील असा परिवार आहे. मात्र घरातील कर्ता माणूस गेल्याने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. किशोर जाधव राजकारणात सुद्धा सक्रिय होते. ते भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे कार्यकर्ते आणि बूथ प्रमुखही होते. एक होतकरू आणि मनमिळाऊ स्वभावाचे किशोर जाधव अचानक काळाच्या पडद्याआड गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. सदरची घटनेची माहिती मिळताच फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने, पोलीस कैलास राठोड, पोलीस जितेंद्र तमखाने आणि पोलीस वाहनचालक ज्ञानेश्वर चाटे हे सर्व तात्काळ दाखल झाले आणि छत्रपती संभाजीनगर येथील अग्निशमन दलाचे वाहन आणि कर्मचारी यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी किशोर जाधव यांना पाण्यातून बाहेर काढत तात्काळ महात्मा फुले क्रीडा मंडळ रुग्णवाहिकेचे चालक विजय देवमाळी यांनी त्यांना फुलंब्री ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. तेथे शवविच्छेदन करून मृतदेह नातलगांच्या ताब्यात देण्यात आले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.